नमस्कार विद्यार्थी मित्रो, B.Ed CAP Round 2024 या अनुषंगाने आपण व्हिडिओ पाहत आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या B.Ed CAP Round संदर्भात सर्व स्टेप्स व अपडेट्स ह्या जाणण्यासाठी आमच्या चॅनलला लिंक राहा. तर चला जाऊया यासाठी आपल्या CET सेलवरती ज्या आपल्या शंका कुशंका आहेत. आपल्या B.Ed CAP राऊंडचे दोन टप्पे आहेत जे की ऑलरेडी आपण पार केले असतील. सर्वात अगोदर आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. आपण रजिस्ट्रेशन जर केलं असेल हा पहिला टप्पा व त्यानंतर लॉग इन करणे हा दुसरा टप्पा. म्हणजेच आपण रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला लॉग इन ID मिळतो, जो की BD या अक्षरापासून सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आपला रजिस्ट्रेशन नंबर जो की आपल्या हॉल तिकीटवरती कॉलममध्ये राईट साईडला लिहिलेला आहे आणि त्या अगोदर आपला रोल नंबर हा लेफ्ट साईडला लिहिलेला आहे. तर रोल नंबर व रजिस्ट्रेशन नंबर ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला काय करायच्या आहेत, इनरॉल करायच्या आहेत, टाकायच्या आहेत. आणि त्या टाकल्यानंतर याला आपल्याला चेक CET details असं आपल्याला क्लिक करायचं आहे. चेक CET details आपण क्लिक केलं की आपण परत एका पेजवरती जातो, जेथे तेथील माहिती भरल्यानंतर आपल्याला एक नवीन ID भेटतो, तो म्हणजे BD व समोर जो नंबर असतो अशा प्रकारे एक 7-8 अंकाचा अंक असलेला एक संख्या भेटते. त्यातून आपल्याला काय करायचं आहे, त्या नवीन लॉग इन ID जो आहे त्याने आपल्याला लॉग इन करावं लागतं. मग लॉग इनला आपण क्लिक केल्यानंतर जो आपल्याला ID भेटलेला आहे BDपासून, त्या IDने आपल्याला इथे लॉग इन करायचं आहे. मग आपल्याला सगळ्यात अगोदर इथं BD enrol करायचं आहे आणि त्यापुढे जी संख्या असेल ती. त्यानंतर आपल्या जो ईमेल IDचा पासवर्ड होता ज्याने आपण आत्तापर्यंत लॉग इन करत होतो तो पासवर्ड इथे इनरॉल करायचा आहे, टाकायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन असं म्हणायचं आहे. लॉग इन केल्यानंतर सर्व डिटेल्स आपल्याला भरायचे आहेत. डिटेल्स भरल्यानंतर आपल्याला आपले जे डॉक्युमेंट्स आहेत ते अपलोड करायचे आहेत. इथपर्यंत आपण सर्वांनी हे केलेलं असेल, म्हणजेच रजिस्ट्रेशन आपलं झालं असेल, लॉग इन करून आपण सर्व डिटेल्स भरले असतील. तर या संदर्भात असणाऱ्या ज्या आपल्या शंका कुशंका आहेत त्या आता आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम इथं आपल्याला युजर मॅन्युअल दिलेले पाहायला भेटते, याला क्लिक करतात ही फाईल आपल्याला डाउनलोड करून घेता येते. बहुतांश विद्यार्थ्याचे रजिस्ट्रेशन्स हे झालेले आहेत, परंतु जवळपास 50% विद्यार्थी अजून रजिस्ट्रेशन होणं बाकी आहेत. त्या विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर रजिस्ट्रेशन्स करून घ्यावे, जेणेकरून आपल्याला माहीत आहे आपले रजिस्ट्रेशन्स हे 20 तारखेला संपणार आहेत. त्यानंतर आपल्याला कुठल्याही पद्धतीने रजिस्ट्रेशन करता येणार नाही याची आपण खात्री बाळगावी. त्यानंतर ॲडमिशन शेड्यूल, ज्याला आपण कॅप राऊंड असं म्हणत असतो, त्याचा टाईमटेबल आपल्याला ह्या ॲडमिशन शेड्यूलला क्लिक केल्यानंतर मिळेल.
आपण त्याला क्लिक केलं आहे. क्लिक करताच आपल्याला इथे एक फाईल पाहायला भेटते. याला आपण क्लिक केला असता ते आपल्याला डाउनलोड करता येते. B.Ed CAP round registration schedule 2024 हे आपल्याला इथे पाहायला मिळते. त्यानंतर आपण बॅक घेऊया. त्यानंतर B.Edचं जे ब्राउशर आहे, ज्याला आपण प्रॉस्पेक्टस असं म्हणत असतो, तेही आपल्याला इथे डाउनलोड करून घेता येतं. गव्हर्नमेंटचे वेगवेगळे गॅजेट्स, नियम, त्याला क्लिक केल्यानंतर तेही डाउनलोड करून घेता येतात. आपले जे न्यू रजिस्ट्रेशन्स आहेत विद्यार्थी मित्रो, जवळपास तब्बल 25,725 इतक्या विद्यार्थ्यांनी आज तयागत म्हणजेच मॉर्निंगपर्यंत रजिस्ट्रेशन्स केलेले आहेत. तर हे जे रजिस्ट्रेशन्स आहेत, अजून इतकेच रजिस्ट्रेशन्स होणे अपेक्षित आहे, बाकी आहे. तर ॲप्लिकेशन लॉक 17,137 लोकांनी ॲप्लिकेशन लॉक केले आहेत, म्हणजे सबमिट केलेले आहेत. त्यावरचे जे रजिस्ट्रेशन्स आहेत त्यांनी अजून सबमिट केलेले नाहीत फॉर्म. फॉर्म आपण लवकरात लवकर सबमिट करून घ्यायचा आहे. नुसतं रजिस्ट्रेशन करून चालणार नाही, तर लॉग इन करून पूर्ण माहिती भरायची आहे, सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत व सबमिट करायचं आहे, जेणेकरून आपला फॉर्म वेळेत सबमिट झाला तरच आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण होईल. तसेच ॲप्लिकेशन व्हेरीफाईड, CET sale काय करतं, तर आपण जे ॲप्लिकेशन अपलोड केले आहेत, सबमिट केले आहेत, ते ॲप्लिकेशन ते चेक करतं. तर CET सेलने आतापर्यंत 7517 एवढे ॲप्लिकेशन्स काय केलेले आहेत, व्हेरीफाय केलेले आहेत. विद्यार्थी मित्रो, हे व्हेरिफिकेशन जे काम आहे ते आपलं नाही, ते CET सेलचं आहे. आपण आपला फॉर्म रजिस्ट्रेशन करून, लॉग इन करून, सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करून भरून घ्यायचं आहे. बाकी काम CET sale करतं आणि त्या कामासाठी CET सेलला आपली डेट संपल्यानंतरसुद्धा वेळ आहे हे आपण विसरू नये. म्हणजे काही विद्यार्थ्यांची विचारणा होती की सर, आमचा फॉर्म अजून व्हेरीफाय झालेला नाही आहे, means your form is not verified असं त्यांच्या लॉग इनमध्ये दिसतं. दिसू द्या, काहीच हरकत नाही. 24 तारखेनंतर कोणाच्याही लॉग इनमध्ये ते दिसणार नाही याची आपण खात्री बाळगावी. परंतु आपला फॉर्म 20 तारखेच्या अगोदर भरायचे हे विसरू नका. तर दोन आपले टप्पे आहेत. पहिला टप्पा रजिस्ट्रेशन करणे आणि दुसरा टप्पा लॉग इन करून सर्व फॉर्म फिलअप करून सबमिट करणे. फॉर्म सबमिट केल्याशिवाय तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण होत नाही, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रो, त्यात आता काही विचारलेले आपण प्रश्न पाहूया. रजिस्ट्रेशनला नॉन क्रिमिलेयरची पावती जमेल का? तर निश्चितपणे नॉन क्रिमिलेयर तसेच कुठलेही सर्टिफिकेट्स जे आपण अद्याप मिळवलेले नव्हते त्याची पावती चालते. कास्ट व्हॅलिडिटी असेल त्याचीही पावती आपण अपलोड करू शकता. B.Ed form भरले आहे पण त्यात कॉलेज कसे निवडायचे? आपल्याला सध्या फक्त रजिस्ट्रेशन करून सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत, म्हणजेच रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचे आहे. त्यानंतर आपली प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागेल. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर आपल्याला परत एक चान्स दिला जाईल. आपले काही जर त्रुटी असतील, ग्रॅव्हन्सेस असतील, ते आपल्याला क्लिअर करावे लागतील आणि नंतर आपली फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर ऑप्शन फॉर्म आपल्याला मिळेल. त्यावेळेस आपल्याला ऑप्शन काय करायचे आहेत, फिल करायचे आहेत, भरायचे आहेत.
त्यानंतर आता डेट एक्सटेंड होईल का नाही असा एक प्रश्न विचारलेला आपल्या इथे पाहायला मिळतो आहे. तर आपल्याला CET सेलने जो शेड्यूल दिलेला आहे त्यात 20/7/2024 ही आपल्याला अंतिम तारीख दिलेली आहे. त्याप्रमाणे आपण सध्या तरी चालावे, कारण डेट जर एक्सटेंड झाली नाही तर आपल्याला या राऊंडला रजिस्ट्रेशन करता येणार नाही. म्हणून डेट एक्सटेंड व्हायची वाट पाहू नये, त्यापूर्वी आपण रजिस्ट्रेशन करणं क्रमपात आहे, गरजेचं आहे. आपला जो रिझल्ट आहे तो ऑलरेडी आपल्याकडे डाउनलोड केलेला किंवा प्रिंट केलेला जो आहे तोच रिझल्ट स्कोअर कार्ड आपल्याला काय करायचा आहे, अपलोड करायचा आहे. कारण CET सेलने आपला रिझल्ट व जी आपली आन्सर शीट होती, जे आपण दिलेले ऑप्शन्स होते त्या ऑप्शनची आन्सर शीट तिथून CET सेलने काय केलेली आहे, काढून घेतलेली आहे, रिमूव्ह केलेली आहे. त्यामुळे सध्या तो तिथून रिझल्ट डाउनलोड होणार नाही. आपण जी प्रिंट काढली असेल किंवा सेव्ह करून ठेवलेला असेल रिझल्ट तोच आपल्याला वापरावा लागेल, यूज करावा लागेल. त्यानंतर कन्व्हर्जन सर्टिफिकेट कोणाला लागते, तर याबद्दल आपल्याला एक लक्षात ठेवा, ज्यांचे मार्क्स हे पर्सेंटेजमध्ये नाहीत, म्हणजे टक्केवारीमध्ये मार्क नाहीत, ग्रेडिंगमध्ये ज्यांचे मार्क्स आहेत फक्त त्यांनाच कन्व्हर्जन सर्टिफिकेट लागते. तर कन्व्हर्जन सर्टिफिकेट मार्क कन्व्हर्जनचा तो एक फॉर्म्युला असतो. फॉर्म्युला आपल्या CET सेलने युजर मॅन्युअलमध्ये दिलेला आहे. त्याप्रमाणे आपल्याला मार्क्स कन्व्हर्ट करून ते पर्सेंटेजमध्ये घ्यायचे असतात. त्याचं सर्टिफिकेटसुद्धा CET सेलने अपलोड केलेलं आहे. ते सर्टिफिकेट आपण तिथून डाउनलोड करून किंवा मॅन्युअली ते टाईप करून आपण यूज करू शकतो, वापरू शकतो. अजून एक प्रश्न आपल्याला इथे विचारलेला आहे, मॅरेज सर्टिफिकेट नाही तर रजिस्ट्रेशन होईल का? तर नक्कीच होईल, हे लक्षात घ्या. आपल्याकडे जोही प्रूफ आहे, म्हणजे आपले सर्व डॉक्युमेंट्स हे आईकडचे असतील किंवा माहेरकडचे असतील, तर त्या डॉक्युमेंटमध्ये जर आपलं ID card असेल, ज्याला आपण आधार कार्ड म्हणूया, त्या नावाचं जर आधार कार्ड असेल ते वापरून आपण रजिस्ट्रेशन करू शकता. किंवा आपला जो मॅरेज सर्टिफिकेट आहे ते काढण्यासाठी आपल्याला पावती दिली जाते, म्हणजेच पावती मिळते. आपण सर्टिफिकेटसाठी अप्लाय ज्यावेळेस करतो ती पावतीसुद्धा अपलोड करून आपण काय करू शकता, कॅप राऊंडमध्ये सहभागी होऊ शकता, रजिस्ट्रेशन करू शकता. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट आहे परंतु व्हॅलिडिटी बनवायला टाकले आहे तर रजिस्ट्रेशन ओपनमध्ये जाईल का? तर जाणार नाही, हे लक्षात घ्या. जरी कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर आपण कास्ट सर्टिफिकेट अपलोड करून व्हॅलिडिटीसाठीची ॲप्लिकेशन दिलेली जी पावती आहे ती पावती आपण अपलोड केल्यास नक्कीच आपलं ॲडमिशन किंवा आपला जो विचार आहे फॉर्मचा तर तो फॉर्म आपला कॅटेगरीमधूनच राहील, ही बाब आपण लक्षात घ्या. तसेच एखाद्या विद्यार्थ्याचा नंबर मेरिटनुसार ओपनमधून लागल्यास तरी त्याला स्कॉलरशिपसाठी तो पात्र असतो, नंबर फक्त ओपनमधून लागतो, ही बाब आपण लक्षात घ्यावी. म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट आहे व व्हॅलिडिटी नाही तर काही अडचण येणार नाही. फक्त आपल्याला काय करावं लागेल, त्याची जी पावती आहे व्हॅलिडिटीसाठी तुम्ही जे ॲप्लिकेशन केलं आहे ती पावती आपल्याला अपलोड करणं क्रमपात आहे.
आपल्याला अजून एक विचारणा झालेली दिसते, सर ईमेल मेसेज आया है, fill your college option form and submit it, but college option form तो अभी आया ही नहीं है. तर लक्षात घ्या, कॉलेज ऑप्शन फॉर्म अजून येणं बाकी आहे. जेव्हा आपली फायनल मेरिट लिस्ट लागेल त्यानंतर आपल्याला ऑप्शन फॉर्म उपलब्ध करून दिले जातील आणि ते ऑप्शन फॉर्म कुठे उपलब्ध होतील तर आपल्या लॉग इनमध्ये, हे लक्षात घ्या. आणि लॉग इनमध्ये ऑप्शन फॉर्म उपलब्ध झाल्यानंतर आपल्याला ऑप्शन द्यायचे आहेत आणि त्यानंतर आपला नंबर लागेल. म्हणजेच आपली प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागेपर्यंत आपल्याला ह्या ऑप्शन फॉर्मचा विचार करायची गरज नाही. सध्या आपलं रजिस्ट्रेशन करणे, रजिस्ट्रेशन झाल्यानंतर सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करून आपला फॉर्म सबमिट करणे, त्यानंतर ग्रॅव्हियन्सेस म्हणजेच काही त्रुटी जर राहिल्या असतील त्या त्या तारखेला त्रुटी दुरुस्त करणे आणि त्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आणि ह्या बाबी आपल्याला झालेल्या पाहायला भेटतील. ऑप्शन फॉर्मचा सध्या विचार करण्याची गरज नाही. असेच काय आपले डाऊट्स आपल्या अडचणी असतील तर नक्कीच आपण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्याला आपल्याला मॅन्युअली नियमितपणे आपण त्याला उत्तरे देत असतो. तर लवकरच भेटूया पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.